आ म्हणजे अगदी असं अशी चव आहे. Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचे स्वागत करते. चैत्र महिना सुरू झालाय आणि या निमित्ताने आता सगळीकडे चैत्र गौरीचं हळदी कुंकू सुरू होईल आणि या काळात पन्हं आणि आंबेडाळ केली जाते. आंबेडाळीची कृती आपण पाहिलीच, पण आज आपण करतोय ते पन्हं. हे पन्हं आहे
कच्च्या कैरीचं, हे त्याचं वैशिष्ट्य.
येस, कच्च्या कैरीचं हे पन्हं करायला आपण आलोय रेवती श्रोत्रिय ताईकडे. रेवती ताईच्या रेसिपी आपण पाहतोच, तर आज आपण तिने केलेले हे कच्च्या कैरीचं पन्हं बघूया. पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज मी तुम्हाला कच्च्या कैरीचं पन्हं दाखवते, तर त्याच्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. मी आता हे कैऱ्या धुतल्या, स्वच्छ सालं काढून किसून घेतली. तर हा किस जेवढा झाला आहे तो आता मी ह्या पातेल्यात घालते आणि जवळजवळ एवढीच साखर आपल्याला त्या किसावर घालायची आहे.
एक वाटीला एक वाटी साखर.
हा, सम प्रमाणात साखर घालायची. आणि मुख्य म्हणजे ही घातल्यानंतर ती छान हाताने तो खीस कुस्करून घ्यायचा आहे, कारण कुस्करल्याशिवाय त्या कैरीत ती साखर मुरत नाही. असं छान हाताने सगळा कुस्करून ठेवून द्यायचा. एक 15-20 मिनटं तरी ते ठेवायला लागतं. चांगला कुस्करायचा असा, ते साखर त्याच्यामध्ये मिसळली गेली पाहिजे. आणि आता असं हे कुस्करलेला किस आपण एक 20 मिनटं झाकून ठेवूयात आणि मग 20 मिनिटांनी दाखवते ह्याचं कसं पन्हं करायचं ते. हे मगाशी आपण जे 15 मिनिटापूर्वी किस कुस्करून ठेवला होता साखरेबरोबर, त्याला बघा आता केवढा रस सुटलाय.
हो.
आता आपण तो रस चक्क असा गाळून घ्यायचा. गार पाणी घालूया त्याला. चांगला दाबून दाबून त्यातलं सगळं हे काढून घ्यायचं. तो किस पुन्हा एकदा या पाण्यात मिसळूया.
आपण त्याच्यात गार पाणी घातलं ना, गार पाणी घालून
गार पाणी घातलं आणि पुन्हा तो पिळून काढलेला किस पुन्हा त्याच्यात मिसळला. पुन्हा ते पाणी गाळून घेऊया. असं एक दोनदा करूया, म्हणजे त्याच्यातला शक्य आहे तेवढा सगळा अंश निघून येईल. असं दाबून दाबून खाली सगळं पाणी काढून घेऊया.
पुन्हा पाणी घालू, पुन्हा कुस्करू.
हे असं 3 ते 4 वेळा करायचं.
दोनदा दोनदा तीनदा केलं तरी बास होईल. आणि नंतर जो खीस राहील ना तो पण वाया नाही घालवायचा, त्याची चटणी करता येते, आमटीत घालता येतो, नुसता खाता येतो.
वा,
तुम्हाला आवडत असेल आंबट तर तुम्ही तो खीस नुसता पण खाऊ शकता. आता बऱ्यापैकी त्यातलं सगळं निघालंय, तरीसुद्धा तुम्ही जर चव घेऊन पाहिले तरी त्याच्यात अजून आंबटपणा असतो. कोणी कोणी हे मिक्सरवर पण फिरवून घेतात, पण मिक्सरवर जेव्हा आपण फिरवतो ना तेव्हा जेव्हा तुम्ही पन्हं ठेवता ग्लासमध्ये तेव्हा त्याचा साका बसतो खाली, म्हणून तसं नाही करायचं.
अच्छा.
म्हणजे चालतं केलं तर मग खालपासनं प्रत्येक वेळेला ढवळून पीत बसायला लागते, एवढंच होतं. आता हे सगळं असं दाबून दाबून मी पाणी काढून घेतलं आणि हा खीस असा आता नंतर आपण काढून ठेवून देणार फ्रीजमध्ये. आपण त्याच्यात जवळजवळ ती सबंध बाटली घातली पाण्याची आणि ह्यातलं सुद्धा अजूनही पाव बाटली पाणी घालतीये मी.
हम्म हम्म
आणि तुम्हाला हवं तर तुम्ही त्याच्यात थोडं केशर पण घालू शकता, ते ऑप्शनल आहे. मी थोडंसं घालते आत्ता केशर. आपण आता ह्याच्यात मगाशी थोडंसं मी मीठ घातलं होतं, ते कमी वाटतंय मला, मी थोडं घालते अजून. आणि थोडं केशर पण मी हे बघा असं कढई गरम करून त्याच्यावर थोडा वेळ केशर घालून ठेवलं होतं, म्हणजे त्या केशराचा दमटपणा निघून जातो आणि केशर छान चुरता येतो.
हम्म हम्म.
आता हे मी केशर असं हाताने चुरून ह्याच्यामध्ये घालणार आहे. हे बघा, असं चुरलं म्हणजे काय होईल, सगळे हाताला सुद्धा लागतंय बघा कसं केशरी केशरी.
बारीक होतं. हो हो
आता हे सगळीकडे हे बघा लगेच रंग बदलतो.
हो, अगदीच.
असं भाजून हे केलं ना, भाजून म्हणजे गरम करून, जस्ट गरम कढईत घालून.
हो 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 हो.
आणि आता चव घेऊन बघायची, मग काय थोडंफार कमी जास्त असेल ते आपण ऍड करू शकतो, मीठ म्हणा साखर म्हणा.
केशराची जी तू टीप दिलीस त्याच्यानंतर केशर इतकं छान बारीक असं याच्यावरती भुरभुरलं गेल्यामुळे कलर इतका सुंदर आलाय की बघूनच आहा झालाय.
मन प्रसन्न होतंय,
हो, एकदम मन प्रसन्न झालंय. आणि उन्हाळ्यात इतकं छान जर आपल्याला पन्हं प्यायला मिळालं तर क्या बात आहे.
<laughs> आल्हाददायक <laughs> अगदी.
मला अगदी हो हो, मी पिऊन पाहते.
हा, म्हणजे अगदी असं अशी चव आहे आणि हा हा म्हणजे हे कच्च्या कैरीचं आहे वाटत नाहीये.
नाही ना?
साखर छान आहे, त्याच्यानंतर केशराचा सुगंध इतका छान दरवळला आहे या पन्ह्यात आणि त्याची चव जी लागते ना ते क्या बात आहे. म्हणजे हे असं पन्हं वारंवार प्यावं असं मला वाटतं.
आणि उकडलेल्या कैरीचं पन्हं आणि ह्या कच्च्या कैरीचं पन्हं या चवीत खूपच फरक आहे.
खूप फरक आहे. हो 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 आणि हे जास्त छान लागतं.
हो.
म्हणजे मला कच्च्या कैरीचं पन्हं जास्त आवडलं उकडलेल्या कैरीपेक्षा. सो हे इतकं छान पन्हं लागतंय आणि चवीला तर फारच अफलातून आहे, पटकन होणार आहे.
पटकन होणार. मुख्य म्हणजे माझ्या सासूबाई कायम करायचे.
तुला कशी सुचली हे पन्हं करण्याची कल्पना? अच्छा, ओके. तर अशी ही एकदम चटपटीत आणि सोपी रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि चैत्र महिना मजेत घालवा. चैत्रच काय, तुम्ही अख्ख्या मे महिन्याभर हे पन्हं पिऊ शकता.
हो ना.
येस, सो पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत 3 Cheers.